हाय हॅलो नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे विजयादशमी, तर तुम्हाला सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठे गेलता?
दुकानात.
कशासाठी? बघू काय आणलं. एवढे चॉकलेट? हे चॉकलेट आहे का?
हा.
आज जेवण नाही करायचं का? लपून ठेवले, लपून ठेवले. दिवसभर हेच खायचं मग.
कोण दिली हो चॉकलेट?
काय?
चॉकलेट कोण दिली? कोण दिली माणसं?
नाही, पैसे नाही घेतले.
एवढी?
हां, 50 रुपये होते माझ्याकडं.
किती पैसे? तुला लाज वाटते का 50 रुपयाची चॉकलेट कुठे गे?
मला नाही माहीत.
खाऊन घेतले आम्ही.
50 रुपये भाजीला पटकन भेटते नाही.
देईल देईल, थांब, देईल तुला.
काय?
हे घे, एवढे पैसे तुझ्यासाठी घेऊन. आणि कोथिंबीर.
हां चालेल. भाजी बरं झालं, कोथिंबीर ती घेऊन येते.
ए, आणि हे 5 रुपये मला तुला.
Thank you.
जाय जाय जाय.
किती माझ दाखव ना, मी घेणार नाही एक पण चॉकलेट, दाखव.
हं? कुरकुरे.
बाबाच फोन उचल कोण आहे?
चार कुरकुरे, चार कुरकुरे. आजी, चार कुरकुरे.
त्याच मी करते फोन त्यांना, राहू दे.
कुरकुरे आणि चार कुरकुरे आणि ते नाही का इमलीचे चॉकलेट ते वाले.
तुला कोण दिलं ते 50? 50 रुपये कोण दिले होते?
एक सांगू का, रोज ना मी पप्पांकडून 100 रुपये न्यायचं टिफिन खायला आणि 50 रुपये यायचे आणि मी सांगायचं नाही आणि माझ्या खिशात लपून ठेवून द्यायचं.
हा काय?
हां.
मी आले कोथिंबीर.
नको, आता नको. मी तर आजी मम्मी सगळे मारून टाकली मला.
आंघोळ केली?
नाही.
आंघोळ कर. हे घे.
बाबा झाली का आंघोळ कर.
हॅपी दसरा. आता आंघोळ करा मस्त फ्रेश, छान छान नवीन ड्रेस घाला. मॅगी खाल्ली का पूर्ण?
हो, पण टमाटर नाही आवडत मला.
टॅमॅटो नाही आवडत?
नाही.
भारी झाली ती.
हं?
भारी झाली ती मॅगी, भारीच लागली ती, मला आवडली.
मम्मी.
ही यांच्या घरात चावी पाय, गाडीत पडली.
कोणच्या?
ऐ श्रीखंड रे ना.
यांच्या घरात चावी आहे.
बोल.
तुला ना कधी खायचं असेल तर घेऊन नाही, पण कोणाला सांगू नको.
बर, हे माळी केलं आहे, मस्त आहे माळी. आपण थोड्या वेळाने लावू. हां, आंघोळ झाली का तुझी? मला लावू. ओके, तोपर्यंत मी पोळ्या करते. हां, तर पोळ्या झाल्या माझ्या करून आता. आणि आता कांदा परतायला टाकला आहे, कारण की आता उकडलेल्या बटाट्यांची चटणी करायची आहे आणि त्याचसोबत वरण आणि भात. तर आज लास्ट डे होता, तर आम्ही दसऱ्याच्या दिवशी अशी माळ घालतो घटाला. आणि आता इकडे स्वयंपाक पण झाला आहे, झणझणीत अशी चटणी पण केली आहे, भाजी. तर जेवण करायला बसलो आहे. नवरात्रीचे 10 दिवसाचे उपवास झाल्यानंतर आज पहिल्यांदा आम्ही भाजीपोळी खातोय, तर मनसोक्त जेवण केलं. तर हा ना दसऱ्याच्या आधी आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तेव्हा आम्ही माळी केल्या ना, तेव्हा मी शूट केला होता, कारण दसऱ्याच्या दिवशी खूप सारे कामं असतात, त्यामुळे वेळ नाही भेटत आणि आराम पण नाही होत.
भिवा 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 नाही आज.
मग माळी आम्ही आदल्याच दिवशी करून ठेवल्या होत्या.
कुरकुराला तिथूनच माझा आहे साने बाबांनी.
कोणी काय हो सांगे बाबा, कोणता कॅमेरा मागवला तुला आला?
हे बघ, हे बघ, सेम फोटो घ्यायची, फोटो निधी, फोटो निधी निधी आणि तिला कलर करायचा असून.
मग ह्या मावाला मागव आता. काय हो सांगे बाबा, वय वय शिल्ला
मला पण नाही लागत.
तर झाल्या आमच्या माळी करून. आम्हाला 2-3 तास लागले माळी करायला, कारण की जवळजवळ 16-17 माळी केल्या होत्या आम्ही. मम्मीनी मी इथे माळी पण बांधून घेतली दरवाजाला.
छान वाटते अशी, छान वाटते अशी. आता ह्या वरमाया चालल्या आहे माळ घालायला गेटला. बघा ती एक वरमाई गाऊनवरच चालली आहे. कायम गाऊनवर वरतून पोट ढेरी फुगलेली खाऊन खाऊन.
आणि खाली गेट आहे ना, गेटला पण आम्ही माळ बांधतो. तर आता इथे पण आम्ही माळ बांधून घेतोय.
एकाच साईडला बांधते का? एकाच साईडला बांधते. बघा या अशा माळी बांधत आहे.
आ कशी खेळते तू दांड्या?
गाणं लावते गाणं गाणं.
हां हां, गाणं लावू पहिले? गाणं लावल्यावर खेळशील का? बरं ठीक आहे, थांब लावते. हां, हे माळी बांधून झालं का मग गाणं लावते. ओके, कसं खेळशील दाखव मला पण. कसं खेळशील ते दाखव पहिलं मला. जाऊ दे, कसं खेळशील दाखव.
तसंच पुन्हा खेळली होती.
काय झालं? पण माळ बांधून घेत आहे आणि मला आता खूप बोर झालं होतं, तर माऊ एक माझ्यासाठी ऑप्शन आहे. बोर झालं की तिच्यासोबत मस्ती करायचा, माझा पण मूड फ्रेश होऊन जातो आणि ती पण हॅप्पी होते. आणि असे नखरे आमचे रोजच चालू असतात. तिला पण खूप आवडतं नोटंकी करायला आणि मला पण. <laughs> माऊ ना खूप हुशार आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे. मग तिने जर समोर काही बघितलं ना, ती खूप लवकर कॅच करते. खूप मस्त आहे ते.
कॉफी.
आणि रांगोळी मी दुपारीच काढून ठेवली, कारण की रात्री पूजा वगैरे करायची असते ना, गाड्यांना ओवाळायचं असतं, मग वेळ नाही भेटत आणि मला रांगोळी काढायला खूप वेळ लागतो. आणि सण वगैरे राहिला ना तर मी नेहमी रांगोळी काढते, कारण की रांगोळी जर काढली ना तर एक खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तरी अशी काढली मी रांगोळी, माझी सिंपल सोबर रांगोळी. आणि तुळशी वृंदावन आहे ना, तिथे पण थोडीशी रांगोळी काढली. श्रीखंड खातो, भूक लागली?
नाही.
नाही लागली?
गोड खायचं.
गोड खायचं होतं. रांगोळी कशी काढली मी?
मस्त.
तुला किती आवडली?
खूप.
खूप आवड.
100% 100.
हॅपी दसरा बोल सर्वांना.
हॅपी दसरा.
तर पूजेला मांडण्यासाठी हे मी लक्ष्मी स्रोत आहे ना, तर ते पण काढून घेते आता इथे. तर ही अशी पूजा मांडली मी आणि गाड्यांची ओवाळणी वगैरे करते. तर जी पिंक कलरची जी गाडी आहे ना, तर ती यांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलेली आहे. तर गाड्या वगैरे खूप आहे, त्यामुळे सर्व मी थोडं थोडं शूट केला आणि सर्व गाड्यांना ओवाळून घेतलं. मग नंतर यांना पण ओवाळलं.
झटका देशील बरं का हळू. आज हेच सोनं आहे खरं का रे?
असा व्हिडिओ मध्ये आपल्याला दोघांचा घ्यायचा.
घेऊ ना, हे काय करिश्मा घेईल ना. हा घट नाही ना.
अंबाबाईची. तुम्ही दोघं या कुकू एक एक ते दोघं जण भरून घेऊ.
चौघ जण पाच जण लागते.
एक बाई असली तर चांगली देवीची.
नवीन आहे का?
माऊला.
माऊ.
नवीन ग्रंथात दिलाय का?
माऊ हाय कुमारी काय चांगली.
हा येईल ना, नितेश राहील, कोणी राहील.
हा.
हे घे, हे असं या बोटाने इथं लाव देवी माताला. घे ह्या हा ह्या बोटाने लावायचं भैया.
म्हटलं बघ.
अगं हे बोट, हे बोट तिकडच्या हाताचं, हे बोट ते
नाही, बरोबर आहे.
तर माऊ खूपच लहान आहे, म्हणजे
तिकडचं हे हे हे.
हा, तिचे ते पण चालेल.
आत्ता ती 5 वर्षाची झाली आहे.
हा चल लाव लाव.
तर तिचे पप्पा तिला
ते पण चालेल.
लाव.
सांगताय कशी पूजा वगैरे करायची. आणि हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण की लहानपणामध्येच मुलांना आपण जे काही आहे ते आपल्या संस्कृतीबद्दल वगैरे सांगितलं पाहिजे.
हळदी लाव. एक फुल वाय बाप्पाला. वाय.
एक त्यांना पण एक चांगले संस्कार भेटतात.
एक सोनं वाय बाप्पा कर. याचं पण बाप्पा कर. जर ववाळ असं.
वरच्या देवांना फोटो.
ववाळ वरच्या देवांना ववाळ.
फुल ठेव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. ये चल साईडला मला करू दे.
ना बसायचे.
मी वाळून घेतो मग. लात मारायची नाही, तिथं बाप्पा आहे. चला वरती जा, चला आता नारळ फोडायचं बाहेर, चला. हा चला अजून एक.
तर हे शॉप आहे माझ्या नंदेचं, त्यांचं कपड्यांचं शॉप आहे. त्यांनी शॉपची वगैरे पूजा केली आणि आम्ही आमचं जे घर आहे ना तिथेच आहे हे शॉप. हे आमचं घर. आता घरातल्या देवांची वगैरे पूजा करून झाली आणि पप्पां ते दाजीं ते सर्व आता तळी भरताय. तर आमच्याकडेही अशा पद्धतीने तळी भरली जाते. आणि मावची बघा काय मस्ती चालली इथे, खूप ड्रामेबाज आहे ही मुलगी. मला तर वाटतं तिला ॲक्टिंगचा क्लास वगैरे डान्सचा क्लास वगैरे लावला ना खूप मोठी सेलिब्रिटी होईल ती, हिरोईन हिरोईन.
अनया माता की जय.
हे घे पिऊन घे. पी ना. हॅपी दसरा. पाय पडू तुझ्या.
आणि माऊ म्हणजे माझी भाची आहे, तर मी तिच्या पाया पडते, पण ती मला पायाच पडून देत नाही, ती खूप लाजते.
पाय पडू दे तुझ्या, पाय पडू दे ना. अगं पडता माऊ, विचार मम्माला.
पडू दे, पडू दे.
पडू दे ना.
पडली पडली.
इकडे माऊ, इकडे बाबांना, आजीला, मामाला, मम्मीला.
तर आजकालची मुलं ना खूप ॲक्टिव्ह आहे, खूप समजदार आहेत, खूप हुशार आहेत आजकालची मुलं.
हॅपी दसरा.
आणि माऊ आणि कोको तर खूपच हुशार आहेत ते. जसं आपण करतो ना ते मुलं बघता, मुलांना आता पाया पडायला पण सांगायला लागत नाही, ते स्वतः पाया पडता. आता हे बघा.
मोठी हो लवकर लवकर.
माझ्या नको पडू, माझ्या नको पडू, अगं माझ्या नको पडू.
धर तुला मोठं सोनं. तुला काय बनवायचं? बाय बाय म्हणा. हॅपी दसरा. त्याला बाई गुरु आले बाई.
हॅपी दसरा कुकू.
My darling, happy Dasara. फुगा
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
बघू अशी
नीट वाग ना. खाली बसून वाग ना. हे बघ, असं वागतं. हॅपी दसरा. हे असं वागतं बघ, असं. हे असं वागतं.
मनातून पाहिजे, दिखावा नाही पाहिजे.
हे काय आहे?
हॅपी दसरा. दोन अंगठ्या बनव.
अजून दोन.
त्या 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 आठ आणि या असं कधी पाय पण घालते काय?
हे घ्या दाजी, हॅपी दसरा.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठे ठेवलं?
जरा तुम्ही लगेच निघून आले.
अहो, मी खाली आलो, देतो. हे घे. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या सासूबाईंना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे घ्या तुम्हाला पण सोनं घ्या आमच्याकडून. तुम्ही तुमचं सोनं दिलंच आहे आम्हाला तसं. किलोभर आहे डायरेक्ट.
भारी होता.
किती किलो येतोय? किती किलो येतोय?
डायरेक्ट 100 करोडचं सोनं आहे. ए, हे बघ, हे मला बिलकुल शॉपवर आहे ना बिलकुल आवडत नाही.
आम्ही आलो मामाच्या इकडे जाऊ ना.
शॉप मध्ये अजिबात पसारा करायचा नाही वस्त. अरे.
हॅपी दसरा काका.
तुम्हाला पण.
हे घ्या.
मला नाही परवडायचे.
रिटर्न नाही, रिटर्न नाही.
मला नाही परवडायचे.
नाही नाही, पण ते एक्सचेंज नाही ना.
वही द्या.
तुम्ही हे सोनं द्या.
सोनं नाही, सोनं घेतलं, सोनं द्यावं लागेल ना.
आज कोणत्या सोन्याला मान आहे?
आता या दोन्ही घ्या आणि ते द्या. नाही नाही, तरी पण नाही परवडणार. नाही परवडत.
काय सारखं सारखं. काय पाहिजे तुला? सोनं का? हे बाई, हे घे. घे. पेन कशाला पाहिजे तुला?
घ्या, हॅपी दसरा.
त्या बाबांना चल हे दे.
हॅपी दसरा.
सोनं घ्या. पटापट. हॅपी दसरा. नाही, नको नको, राहू द्या. हॅपी दसरा बेटा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा आशीर्वाद राहू द्या असंच.
बरं ठीक आहे, मानव काहीतरी सांगा ना.
तुमचा आशीर्वाद राहू द्या म्हणजे आमचा आशीर्वाद राहील.
असं.
तर समोरच माझे मामा सासरे राहता, आम्ही त्यांच्याकडे चाललो होतो.
वरती चला ना.
तर त्यांचे मुलगा आहे, ते आम्हाला रोडमध्ये भेटले.
कुठे चालले? तर हॅपी दसरा. दोन दोन चेन कर.
पाय पडू दे ना.
राहू दे, राहू दे.
वहिनी, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
वहिनी.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
जे मामा शॉपवर आले होते ना, त्यांचंच हे घर आहे, तिथे आलो आम्ही. आणि ह्या मामी.
काय नाही, काय नाही होत. राहू दे का, राहू दे. दोन दोन दिले मला.
राहू दे, राहू दे म्हणते ना, पाय पुढे करते. आम्ही अर्धा अर्धा घेतो, घ्या.
खाल्ला तिकडे.
आणि ह्या माझ्या मावस सासू आहे, त्या पण आमच्या घराच्या बाजूलाच राहता, तर तिकडे पण आलोय आम्ही आता.
पाहिलं का? मागून किती, मागून किती पाय.
5 तोळ्याची मोठी.
अरे बापरे,
बापरे, आता तर लय झालं बुवा, असं या.
दाखव दाखव कोकोला कोणतं सोनं भेटलं.
याचा मान घे, याचा याचा मान घे.
ओरिजिनल. आजील दे, आजील दे सोनं, चल.
ते पण घ्यावं लागत. ये घ्यावा लागत.
आज त्याच्यापेक्षा किंमत त्याला जास्त आहे, माहितीये का तुला?
ये ये. हॅपी दसरा.
त्या पाया पडा आजीचं, उठ चल लवकर.
नको नको नको, पाया नको.
नाही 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 नाही, पडू दे पडू दे.
अगं नको. माऊ कुठे आहे माऊ?
पाय सोनं दे. हॅपी दसरा बोल.
आणि तू ओरिजिनल दे आजीला आता.
ये दे मला आता.
ओरिजिनल.
आता तरी देवा मला पावशील का, रूप ज्याला म्हणते आता धावशील का, आता तरी.
पार्टी पार्टी करणार होता
पार्टी पार्टी करणार होता. कोणती पार्टी?
मंदिरात चॉकलेटची मस्त मजा आई.
चॉकलेटची पार्टी करणार होता.
पण आजी मुळे सगळे खाऊन घेतले.
माऊ ए माऊचा ब्लॉग चालू. झोपली? जेवण नाही करायचं?
तर बाहेर आलोय आता आम्ही जेवण करण्यासाठी. तर हे हॉटेल आहे हरिओम ढाबा, जे की प्युअर व्हेज आहे. आणि आता आम्ही इथे आलो आहोत जेवण करण्यासाठी. आणि इथे खूप जास्त गर्दी होती. ॲक्च्युली आम्हाला इथे वेटिंग पण भेटली होती, कारण की इथली टेस्ट पण खूप छान आहे. आणि आम्ही रिलेटिव्ज वगैरे जवळ वगैरे राहतो ना, मग असं अधूनमधून येतो बाहेर.
माऊ काय देऊ तुला? पाणी.
त्याला माझं
काय झालं, एक आणले भावांना इतके आवडले ते, त्यांनी एक काढून घेतलं आणि ना खूप दिवसांनी खूप सगळ्यांचे मला फोन आले का आम्हाला पण ते पाहिजे, तुम्ही कुठून आणलं ते सांगाच.
चाललो होतो तर आम्हाला रेश्माताई भेटल्या. या की निलुताई आहेत ना, त्यांच्या नणंद आहे.
भारी खरंच कोको
खूप हा इतकं भारी ना.
कोको इकडे ना.
आम्ही ना बघून कॉल करत असे लक्षात भेटले.
छान इकडे. 8 वाजता शॉप बंद करू मम्मी जाऊ,
आमचे राज.
दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you dear, thank you. अशीच लकीली भेटत जा. आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी.
कोणती रोड?
भाऊजाईच्या आमच्या पटकन पदरात छोटस छोट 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 येऊ दे, त्याचीच वाट बघतोय.
माऊ काय केलं, काय जेवण केलं तुम्ही?
आज 10 दिवसांचे उपवास, मस्त पुरणपोळी, आमटी, भात.
अरे वा, मला तर गोड खाऊच वाटत नव्हतं.
मी पण आजी बोलले तुला हेच खावं लागेल, तू एवढे छान उपवास केले बाबा.
हा
आई म्हणे पुरणपोळीवरच उपवास सोड आधी.
हा ना,
हा, मी मला साधी चपाती केली, ठेवून दे म्हणे साधी चपाती, आधी पुरणपोळी खा.
मला इच्छाच नव्हती.
त्याच्यावर उपवास सोडताय. हो हो हो, हो.
खाती नाही ना. खाल्लं जात नाही माऊ झोपलेली गाडीत.
हा, माझं बाळ झोपलंय, माझी सून आहे बाई.
हा
गायले सगळ्यांनी माझ्या बाळाचे.
त्या दिवशी अगं बाई
हो, सगळे म्हणे सागरची पोरगी एवढी शांत.
अगं इतकं गोंडसवानी बसलो होतं.
अहो तिला बरंच नव्हतं.
दृष्ट काढली का नाही?
तिला बरं नव्हतं.
हा.
माझी सासू म्हणते, बाई काय का आमच्याशी बोलायचं नाही का?
तिचं तोंड बघ किती बारीक झाले त्या दिवशी.
खूप बारीक बसलेली ती. म्हणते, माझ्या मम्मीला पण बलं नाही, मला पण बलं नाहीये.
लय बारीक.
हा, सांगत तू एकदम भारी सांगत होती. मग बाई म्हणे, तुला बरं नाही का?
हा ना.
बोलत का बरं नाही आमच्याशी?
हा. तिला डायपर घालून पाठवलं होतं.
सर्दी झाली.
करीत होते तुला.
जुलाब करत होती मला पण आणि तिला पण इतके त्रास, बापरे.
हो ना, मी सांगितलं ना माझ्या सासूला, मम्मीचे पोट दुखतंय म्हणून मम्मी
हा ना.
याला व्हॉइस ओव्हर टाकून द्या.
हं?
तुला पाहिजे.
नाही. चलो, बाय बाय.
चालल्या आम्ही.
तुझे भाऊ 10 वाजेपासून आले नेमकी. ते कधीच येत नाही लवकर घरी, ते आज लवकर ना आम्ही बाहेर आहे.
हा ना.
क्या खाया फिर आपने?
आम्ही व्हेज अंगारा आणि व्हेजच, नॉन व्हेज बंद आहे ना
व्हेजच खाल्लं का? नॉनव्हेज खायला गेले नाही?
आई ग, कुठून आणलं माझ्या बाळाने?
बाबू.
हे काय माझ्यात होत ना तू.
अगं
कोण कोण म्हणजे
Thank you.
कुणाचे आहे ग ते?
माझं खूपच आहे.
खूपच आहे. धर तुला माझ्या बाळाला.
Bye bye, good night.
Bye, good night, take care. काळजी घ्या सगळ्यांनी, या लवकर.
या ना, घरी या ना तुम्हीच या.
दिवाळीची तयारी सुरू झाली आता.
भारी होता.
चल काकू, ये ग.
रेश्मा ताईंची साडी छान आहे ना?
Bye bye.
Bye बच्चू.
कोणी घ्यायला असेल तिला नाही.
भारी सिंपल आहे अशी नाही का?
रात्रीचे 11 वाजून गेले होते, उशीर पण खूप झाला होता.
मस्त आहे, मला आवडली.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. आणि वन्स अगेन सर्वांना एकदा हॅपी दसरा.
भाविकांची साडी घेतला.
बघितलं ना मग, किती छान दिसत होती.
Bye bye.
सकाळी घालेल होती ना? हा, पूजा करायला. हा, तिथं ऑफिसला गेली होती ना घालून.
Bye bye. Raju नाना.
ते मग सांगतो का बरोबर तो तसाच आहे अगं, सेम, काहीच फरक नाही.
त्यांनी पाहिले ना, त्याच्यामुळे त्या बोलताय.
नाना आमचा का ग बाई, गुणाची गौरी.